वडाळा पाथर्डी रस्त्यावर असलेल्या सराफमळा येथील श्री जगन्नाथ मंदिरातून ओरिसा प्रांतातील नाशिककर रहिवासी कलिंगा सांस्कृतिक समाज संस्थेतर्फे श्री जगन्नाथ रथयात्रा काढण्यात आली. प्रारंभी भगवान जगन्नाथ, बलभद्र, सुभद्रा व सुदर्शन यांचे शाही स्नान पार पडले. मान्यतेनुसार दिनांक सात जुलैला सराफनगर येथील श्री जगन्नाथ मंदिरापासून गुरु गोविंद सिंग, कलानगर, बापू बंगला, मोदकेश्वर मंदिर या मार्गाने रथयात्रा काढण्यात आली. त्यानंतर मोदकेश्वर मंदिरात यात्रा पोहोचल्यानंतर आरती, पूजा विधी झाल्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. आठ दिवस भगवंत मावशीकडे मोदकेश्वर मंदिरात मुक्कामाला आले आहेत. तेथे पारंपरिक पद्धतीने पूजा, आरती व महाप्रसादाचे वाटप व धार्मिक व्याख्यान व कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. स्नान पौर्णिमेपासून ते यात्रा संपेपर्यंत दैत्यपती सबर जातीच्या आदिवासी यांना भगवंताच्या सेवेचा मान देण्यात येतो. हे दैत्यपती वीस दिवस पूर्ण उपवास व पथ्य पाणी पाळून भगवंताची सेवा करतात. भगवंताचे कपडे बदलणे, पूजा विधी करणे, त्यांना रथामध्ये विराजमान करणे यासाठी दैत्यपती हे कार्य करतात. पंधरा तारखेला भगवंत आपल्या घरी अर्थात जगन्नाथ मंदिर सराफमळा येथे बाहुडा यात्रेद्वारे विराजमान होणार आहेत. पूजा आरती झाल्यावर महाप्रसादाचे वाटप करून यात्रेची सांगता होणार आहे.
परमात्मने बलभद्र सुभद्राभ्यां जगन्नाथाय ते नमो नमो। जगदानंदकदाय प्राणतार्थहराचाय नीलांचल निवासाय चतुर्धामूर्ति नमो नमो। ओं नमो भागवते वासुदेवाय नमो। ओं नमो भगवते वासुदेवाय नमो। जय जगन्नाथ, जय जगन्नाथ, जय जगन्नाथ। जगन्नाथ भगवान की जय। आज द्वितीया तिथि शुक्ल दशमी, जगन्नाथ महाप्रभु खुद की अपना सिंहासन से जाके आड़प मंडप को विराजमान करते नौ दिन के लिए माउसीवाड़ी में। जो आड़प मंडप जिसको बोला जाता वो माउसीवाड़ी होती, क्योंकि जब इनकी तबीयत खराब हो गई थी तो माउसी ने प्रतिज्ञा किए थे इनके सामने जो तुम तो चले जा रहे हो हमारे पास से, तो मंदिर को जा रहे तो हमारे पास कब आओगे, क्यों माउसी मंदिर ही उनकी जन्म स्थान है।
जो हम जिसको आड़प मंडप बोलते वो जगन्नाथ की जन्म स्थान है। वो वहाँ से नृसिंह अवतार लेके जन्म लिए थे। उसके बाद ये रूप लिए, रूप उनका हुआ था जगन्नाथ जी के रूप। और ये रूप जो है इवन सत्यता युगों में भी सबको बताया गया था। और द्वापर युग में उसके बाद श्री कृष्ण जन्म होने के मरण प्रांत इनका आविर्भाव हुआ। राजा प्रद्युम्न ने इनको आविर्भाव करवाए थे, क्योंकि विष्णु भक्त थे बहुत। तो उसी राजा प्रद्युम्न का स्त्री थी जो माउसी जो बोला जाता, क्योंकि ये जन्म ये जन्म कोई नहीं कर सकते इनको, ये खुद आविर्भाव हुए थे यज्ञकुंड से, तो इसीलिए माउसी बोला जाता। माउसी बाड़ी माने जन्म उनकी।
आठ साल से ये आठवां हमारा रथ यात्रा है और इसको जब जगन्नाथपुरी में जिस तरह से होता है उसी तरह से हम लोग यहाँ पे बनाते हैं। और ये रथ यात्रा बनाने का एक ही मकसद है, हमारा नासिक वासियों को इसका लाभ प्राप्त हो, यही हमारा इच्छा है। Thank you.
Orissa आणि महाराष्ट्र यांचं अतिशय जवळचं नातं आहे. पारतंत्र्यामध्ये मुघल आक्रमणानंतर म्हणजे औरंगजेबाच्या आक्रमणानंतर त्या ठिकाणी यात्रा थांबलेली होती. नागपूरकर भोसले मराठे हे जगन्नाथपुरी येथे गेले आणि त्या खानाचा पराभव करून मंदिराला चाळीस लक्ष रुपये निधी एक सतराशे एक्कावन्न साली दिला. त्यानंतर त्या ठिकाणी अठरा नालीचा पूल त्या ठिकाणी बांधला, दळणवळणाची साधनं उभी केली, बावीस धर्मशाळा मराठ्यांनी त्या ठिकाणी बांधला आणि यात्रा सुरळीत करण्यासाठी परत एकदा तिथं अन्नछत्र पण बांधलं आणि दळणवळणाची साधनं उपलब्ध केल्यामुळं यात्रा सुरळीत झाली. असं हे मराठी आणि ओरिसा बांधवांचं आपलं नातं आहे आणि तेच मंदिर आज आपल्या ह्या नाशिक शहरामध्ये आज आलेलं आहे. गेल्या आठ वर्षापासनं आमचे पंडाजी यांच्या नेतृत्वाखाली हे मंदिराची इथं या ठिकाणी स्थापना झाली आणि कलिंगा सांस्कृतिक समाज या नावाने हे जे काही ओरिसाचे बांधव ना नाशिक शहरात आलेले आहेत यांचं हे मंडळ स्थापन करून आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी हे मंदिर बांधलं आणि आज आठ वर्षापासून सातत्यानं ज्या पद्धतीने पुरीमध्ये पूजा अर्चा करून रथ निघतो त्याच धर्तीवर आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली ह्या नाशिक शहरामध्ये सुद्धा ही रथयात्रा सुरू झालेली आहे. या रथयात्रा ओढल्याने माणसाला आपल्याला पुण्यफळ मिळतं, मोक्षप्राप्ती होते. म्हणून मी सर्व नाशिककर बांधवांना विनंती करेल की हा जगन्नाथाचा गाडा आपण प्रत्येकाने ओढावा आणि पुण्य लाभ आपण पदरात पाडावा, ही आपल्याला विनंती. धन्यवाद.
या प्रसंगी यात्रेत संस्थेचे अध्यक्ष देवीप्रसाद पात्रा, बी के दास, कॅप्टन बारीक, सौम्यकांत साहू, उमेश राऊत, मंदिराचे ज्येष्ठ संचालक देवानंद बिरारी यांच्यासह ओरिसा प्रांतातील नाशिककर रहिवासी, कलिंगा सांस्कृतिक समाजासह स्थानिक भाविक हिरिरीने सहभागी झाले होते. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.